हे गाईज, आज आपण बनवणार आहे कुर्मापुरी. त्यासाठी कणिक मळून घेऊया. एक वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे, एक वाटी गहू पीठ आणि 5 ते 6 चमचे गरा, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं. यामध्ये गरम तेल अजिबात टाकायचं नाही आहे. जर गरम तेल तुम्ही टाकला तर पुरी तळताना त्यामध्ये तेल तसंच राहतं, खूप तेलकट होते पुरी. त्यामुळे थंड तेल टाकायचं आणि याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. ही कणिक पातळ जास्त करायची नाही. जर तुम्ही पातळ केला तर तेलामध्ये तळल्यानंतर त्यामध्ये तेल खूप राहतं, त्यामुळं घट्ट पीठ मळायचं. अगदी आपण चपातीसाठी वगैरे बनवतो तसं नाही बनवायचं. आणि यामध्ये गरा यासाठी घालायचा की पुरी पण जराशी क्रिस्पी म्हणजे अशी वेगळी होते नॉर्मलपेक्षा. आणि हे जे आपण कणिक मळलेली असते ना, तर ते जर थोडा वेळ जर राहिली तर ते सगळं पाणी गरा ॲब्सॉर्ब करून घेतो आणि घट्टसर राहते. आता आपण कुर्म्यासाठी ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घ्या. माझं एक 2-3 दिवसापूर्वीचं खोबरं आहे. त्यामध्ये आलं टाका आणि 5 ते 6 पाकळ्या अशा लसूण, त्यामध्ये 7-8 मी काजू टाकलेले आहेत आणि थोडेसे पांढरे तीळ. ह्याची पावडर बनवून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीनं बारीक करून घेतलं हे. आणि आता यामध्ये 5 ते 6 चमचे ना दही घालून घ्या तुम्ही. आता इथं दही घालताय ना तर त्यामध्ये टोमॅटो नका घालू कुर्म्याला. जर तुम्ही दही 1-2 चमचे आणि एखादा टोमॅटो असं वापरणार असाल तर तसं ठीक आहे, पण 4-5 चमचे जर दही वापरत असाल तर टोमॅटो नका वापरू, ते जास्तच आंबट होईल. हे बघा, अशा पद्धतीनं आपण इडलीचं पीठ जसं बनवतो ना, कन्सिस्टन्सी जशी असते तशी इथं अशी करून घ्यायची. आता आपण एका पॅनमध्ये सगळ्या आपण ज्या भाज्या घेतल्यात त्या भाजून घेऊया. मी इथं फक्त बटाटा, फ्लॉवर आणि हिरवा वाटाणा असं घेतलं आहे. तुम्ही यामध्ये गाजर ॲड करू शकताय. गाजर ॲड करा, परत हे आपलं शिमला मिरची ॲड करा आणि पनीर पण ॲड करू शकता. कुर्म्यामध्ये पनीर पण खूप छान लागतं. माझ्याकडे ह्या तीनच भाज्या अवेलेबल होत्या सध्या, म्हणून मी ह्या तिन्हीचाच केला आहे. ह्या सगळ्या भाज्या जराशा थोड्याशा तेलामध्ये सौते करून घ्यायच्या आपण. आणि आता आपण कुर्म्याला फोडणी टाकूया. एका कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये तुम्हाला करायचं नसेल तर असं पातेल्यात वगैरे केलात तरी चालेल. मी कुकरमध्ये करते, एक शिट्टी दिली की भाज्या शिजतात म्हणून, आणि जरा कन्सिस्टन्सी पण चांगली राहते. आता त्यामध्ये तमालपत्र आणि बदाम फूल घालून घेतले मी आणि कांदा अगदी बारीक चॉप केलेला कांदा आहे, त्याला असा गोल्डन रंग येईपर्यंत ते भाजून घेऊयात.
अशा पद्धतीनं गोल्डन कलर थोडासा आलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं दही वगैरे घालून ते सगळं त्यामध्ये घालायचं आहे आणि ते थोडं तेलात भाजेपर्यंत थोडं थांबायचं आहे. अशा पद्धतीनं ते भाजलेलं आहे थोडंसं. आणि आता त्यामध्ये मसाले सगळे टाकून घ्या. मसाले थोडे जास्त टाकले तरी चालतील, आपण दही टाकले त्यामुळे काही एक्स्ट्रा होणार नाही. इथं गरम मसाला, धनेपूड आणि हळद असं टाकून घेतलं मी. आणि यामध्ये लाल तिखट तुम्हाला जितकं आवडतं तितकं घालून घ्या. हे बघा, आणि हे सगळे मसाले तेलात भाजेपर्यंत थांबूयात. हे अशा पद्धतीनं हे तेलात भाजून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या दही घातल्यामुळं ना कुर्म्याला कन्सिस्टन्सी खूप छान येते. टोमॅटोऐवजी तुम्ही दहीच वापरा आणि चव ही जराशी वेगळी छान लागते. लग्नामध्ये वगैरे असेच बनवतात कुर्मा. त्यामध्ये आपण सगळ्या ज्या भाज्या भाजून घेतलेल्या होत्या त्या ह्यामध्ये घालून घ्या. तुमच्याकडे जितक्या भाज्या अवेलेबल असतील तेवढ्या वापरा. हे बघा, हे पण आता ह्या भाज्या आपण तेलामध्ये भाजून घेतल्यात त्यामुळे इथं काय जास्त वेळ थांबायची गरज नाही आहे. आणि थोड्याशा मसाल्यामध्ये मिक्स करून मी त्यामध्ये पाणी ॲड करते. ह्यामध्ये पाणी घातलं आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी बघा याची खूप छान होते. आणि आता यामध्ये थोडंसं आणखी मी पाणी घालते, म्हणजे आपण ह्याला एक शिट्टी देऊ शकतो. कुकरमध्ये केलेला कुर्मा एक वेगळी चव देतो आणि भाज्या एका शिट्टीमध्ये पटकन शिजून पण जातात आणि पटकन होतो. जास्त आपल्याला वेळ नसेल तर हे अशा पद्धतीनं आपण करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीनं हे थोडीशी एक उकळी आली की हे झाकून ठेवायचं. त्याआधी यामध्ये आपण कसुरी मेथी घालूया आणि मीठ, चवीपुरतं मीठ पण घालून घ्या. कसुरी मेथीमुळे पण असा छान दिसतो पण आणि चव पण छान लागते कुर्म्याची. ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ मी टाकून घेतलं आहे आणि याला एक शिट्टी देऊन घेतली. आता आपण पुऱ्या करूया. पुरीसाठी हे आपण जी कणिक मळून ठेवली होती ती बघा अशी थोडी घट्टच आहे, पातळ जास्त करून घ्यायची नाही. हे असे गोळे मी करून घेतलेत त्याचे. आणि आता कुर्म्याला आपल्या एक शिट्टी झालेली आहे.
हे बघा, वा किती छान असं ते दिसतंय बघा. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि मी कन्सिस्टन्सी दाखवते इथं तुम्हाला किती छान झाले. सगळ्या भाज्या पण आपल्याला त्यामधल्या शिजलेल्या दिसतात. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुरी तळताना त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्या आणि पीठ लावलात तर ते तेलामध्ये सगळं करपतं आणि ते नंतर नंतर 3-4 पुऱ्या झाल्यानंतर ते त्या पुरीवर येऊन बसतं करपलेलं पीठ. त्यामुळे थोडासा हलकासा तेलाचा हात लावला तरी चालेल, अगदीच काही जास्त तेल लावायची गरज नाही इथं. अशा जाडसर पुऱ्या मी लाटून घेतल्यात. आणि पुरी तळताना एवढं लक्षात ठेवायचं की तेल थोडंसं जरा गरम झालेलं, जास्त गरम झालेलं असावं, म्हणजे पटकन पुरी तळते आणि तेल धरत नाही पुरी. जर तुम्ही अगदीच म्हणजे गरम न झालेल्या तेलामध्ये पुरी तळली तर ते तेल पूर्ण पकडते पुरी आणि ते तेलकट तेलकट लागतं. हे बघा किती छान टमटमीत फुगली आहे आणि ही शेवटपर्यंत अशीच फुगलेलीच राहते गरा वगैरे घातल्यामुळे यामध्ये, आणि अशी अशी हे होत नाही, त्याच्यातली हवा लवकर निघून जात नाही. हे बघा अशा पद्धतीनं मी नैवेद्यासाठी 2 पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. असं तुम्ही सगळे तुम्ही घरीही करून बघा. मी अशा सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे आता थोड्याशा थंड पण झाल्यात, पण अजिबात त्याच्यातली हवा अजिबात गेलेली नाही, तशीच फुगलेली राहिली. तुम्हीही घरी करून बघा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.